नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी परी परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे तांत्रिक घटक दिले आहेत त्या संदर्भात आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत, जे आपल्या एक्झामच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेत. बघा, पहिला प्रश्न आहे, आरोग्यकारक लोह, कॉपर, व्हिटॅमिन व्हिटॅमिन बी सिक्स हे घटक रिकामी जागातून मिळतात, ज्यामुळे रक्तपेशी तयार होऊन शरीराचे कार्य सहजपणे होते. तर पांढऱ्या तिळ तिळातून होत असते. आरोग्यकारक लोह, कॉपर आणि व्हिटॅमिन बी सिक्स मिळत असते पांढऱ्या तिळामधून, जे रक्तपेशी तयार होण्यास शरीराचे कार्य सहजपणे होत असते त्यामुळे. त्यानंतरचा प्रश्न आहे, हाडे मजबूत आणि निरोगी ब बनण्याचे गुणधर्म कोणत्या तिळामध्ये आहे? तर काळ्या तिळामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सर्व प्रकारच्या धान्य साठवणुकीसाठी तागाच्या म्हणजे ज्यूटच्या थैलीचा वापर बंधन बंधनकारक करण्याचा निर्णय केंद्र सरकारने केव्हा घेतला होता? ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार वीसला घेतला होता. त्यानंतरचा प्रश्न, भारताने क्षयरोग निर्मूलन लक्ष्य केव्हापर्यंत पूर्ण करण्याचे ठरवलेलं आहे? तर दोन हजार पंचवीसपर्यंत. त्यानंतरचा प्रश्न बघा, आरोग्य व कुटुंब कल्याण विभागानुसार आरोग्य व निरोगी केंद्रस्थान केंद्र स्थापन करण्यात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर कर्नाटक राज्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, मुस्लिमांना शैक्षणिक आरक्षण देणारे पहिले राज्य कोणते आहे? आंध्र प्रदेश. त्यानंतरचा प्रश्न, देशातील पहिले लोक अदालत आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या शहरात आ आयोजित करण्यात आले? तर ते दिल्ली शहरामध्ये आयोजित करण्यात आले. त्यानंतरचा प्रश्न आहे, D S L S A चे पूर्ण नाव काय आहे? तर Delhi State Legal sir Service Authority असं पूर्ण नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न, एक कुटुंब एक नोकरी योजना लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? एक कुटुंब एक नोकरी योजना लागू करणारे पहिले राज्य सिक्कीम आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, देशातील पहिले संगीत संग्रहालय कोणत्या राज्यात होणार आहे? तामिळनाडूमध्ये. त्यानंतरचा प्रश्न, कृषी पेन्शन लागू करणारे देशातील पहिले राज्य सिक्कीम. त्यानंतरचा प्रश्न, एकात्मिक बाल विकास योजना कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाद्वारे चालविण्यात येणारा देशातील सर्वात मोठा आणि बहुउद्देशीय कार्यक्रम आहे? तर केंद्रीय महिला व बाल विकास मंत्रालयाद्वारे चा चालवण्यात येते. कोणता कार्यक्रम? एकात्मिक बाल विकास योजना कार्यक्रम, ज्यालाच आपण I C D S म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, एकात्मिक बाल विकास योजना कार्यक्रमाची सुरुवात केव्हा करण्यात आली? तर दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तरला एकात्मिक बाल विकास योजना कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतरचा प्रश्न, ग्रामीण भागातील एक लाख लोकसंख्येसाठी किती अंगणवाडी केंद्राची तरतूद आहे? तर एक लाख लोकसंख्येसाठी चारशे ते आठशे अंगणवाडी केंद्राची तरतूद आहे.
आणि मिनी अंगणवाडी केंद्र किती? तर एकशे पन्नास ते चा चारशे, एकशे पन्नास ते चारशे अंग मिनी अंगणवाड्या. आणि ज्या मुख्य अंगणवाड्या किती? चारशे ते आठशे. किती लोकसंख्येसाठी? ग्रामीण भागातील एक लाख लोकसंख्येसाठी. त्यानंतरचा प्रश्न, शहरी भागातील एक लाख लोकसंख्येसाठी किती अंगणवाडीची अंगणवाडी केंद्राची तरतूद आहे? तर चारशे ते आठशे. त्यानंतरचा प्रश्न, आदिवासी भागातील पस्तीस हजार लोकसंख्येसाठी किती अंगणवाडी केंद्राची तरतूद आहे? आदिवासी भागासाठी लक्षात ठेवायचं, तीनशे ते आठशे अंगणवाडी केंद्र पस्तीस हजार लोकसंख्येसाठी आणि आदिवासी लोकसंख्येसाठी. त्यानंतर मिनी अंगणवाडी केंद्र आदिवासी भागातील पस्तीस हजार लोकसंख्येमध्येच मिनी अंगणवाडी केंद्र किती असणार? तर एकशे पन्नास ते तीनशे असणार. त्यानंतरचा प्रश्न आहे की एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, वाढीवर देखरेख संदर्भ से सेवा देय सहा सेवा म्हणजे म्हणजे ह्या सेवा कोणाला दिल्या जातात? तर तीन वर्षापेक्षा कमी वयाची मुले आणि तीन ते सहा वर्षाची मुले यांना ह्या सेवा दिल्या जातात. कोणतं? पोषण आहार, पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तम तपासणी, वाढीवर देखरेख आणि संदर्भ सेवा म्हणजे इतर सेवा त्या तीन वर्षापेक्षा कमी वयाची मुले आणि सहा ते चौदा वर्षाची मुले सुद्धा असतात यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न, एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत पोषण व आरोग्य शिक्षण ए एम ए नाही नाही एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत पोषण व आरोग्य शिक्षण, I F M आणि जंतुनाशक औषध वाटप, अनौपचारिक शिक्षण, घरबसल्या कौशल्य प्रशिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षण, पूरक पोषण आहार या सेवा कोणाला दिल्या जातात? तर अकरा ते अठरा वर्षाच्या किशोरवयीन मुलींना दिले जातं. महत्त्वाचे प्रश्न आहेत, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, बाल विकासाच्या कोणत्या अवस्थेला प्रसूती काळ म्हणतात? तर गर्भधारणा ते जन्म ह्या जो दोनशे ऐंशी दिवसाचा कालावधी असतो त्याला प्रसूती प्रसूती काळ म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न, अर्भकावस्था पुढीलपैकी कोणत्या भागात विभागली जाते? नवजात अवस्था, अर्भकावस्था व शैशवावस्था या भागात विभागली जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, नवजात अवस्थेचा कालावधी कोणता आहे? जन्म ते पंधरा दिवस हा नवजात अवस्थेचा कालावधी आहे. गर्भ अर्भकावस्थेचा कालावधी कोणता? तर पंधरा दिवस ते अठरा महिने. शैशवावस्थेचा कालावधी शैशवावस्थेचा कालावधी अठरा ते चोवीस महिने. त्यानंतर बालविकासात रिकामी जागा बालकांची वाढ व विकासाचा अभ्यास केला जातो. तर गर्भधारणेपासून ते किशोरावस्थेपर्यंतचा अभ्यास बालविकासात केला जातो.
पुढील पुढीलपैकी काय परिपक्वता आणि अध्ययनामुळे घडून येणाऱ्या प्रगतशील बदलाची मालिका आहे? तर विकास. त्यानंतरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते बदल म्हणजे उंची, वजन, आकारमान आणि उंची, वजन, आकारमान किंवा शरीर शरीर प्रमाण मंदता यात होणारे बदल आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे प्रमाण प्रमाणात्मक बदल. प्रमाणात्मक व गुणात्मक दोन्ही प्रकारच्या बदलाचा समावेश कशात होतो? विकासामध्ये. बालविकास हे अभ्यासाचे असे क्षेत्र आहे ज्यामध्ये गर्भधारणेपासून तर किशोरावस्थेपर्यंत मानवामधील वाढ व बाल बालका बालकाविषयी सर्व गोष्टी जाणून समजून घेतल्या जातात. ही व्याख्या कोणी केली? तर लारा बर्क यांनी केली. बालकांच्या विकासावर परिणाम करणारे घटक म्हणजे रिकामी जागा होय, अनुवंश व वातावरण परिस्थिती. त्यानंतरचा प्रश्न बघा, दोन हजार चोवीसपर्यंत दोन हजार प्रकारची औषधे व तीनशे सर्जिकल उपकरणे देशात उपलब्ध करून देणाऱ्या जनऔषधी केंद्राचा विस्तार केला जाईल, हे कोणत्या योजनेचे उद्दिष्ट आहे? तर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, तर आयुष्यमान भारत योजना. म्हणजे क्षयरोग निर्मूलनाचे भारताचे लक्ष्य केव्हापर्यंत पूर्ण करायचे आहे? दोन हजार पंचवीसपर्यंत आपण बघितलं. टी बी हारेगा देश जितेगा असं त्यांचं ब्रीद वाक्य आहे. माता मृत्यूदर कमी करण्यासाठी व पोषण स्तर सुधारण्यासाठी कशाची स्थापना करण्यात आली आहे? तर टास्क फोर्स ची तयार करण्यात आलेली आहे. शाळाबाह्य मुलांना शाळेपर्यंत आणणे कोणत्या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे? तर बाल रक्षक योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे शाळाबाह्य मुलांना शाळेपर्यंत आणण्यासाठी. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार आपल्याला खाजगीपणाचा अधिकार दिलेला आहे? तर कलम एकवीस. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागामध्ये ब्रिटिश न्यायालयाने व्यक्तिगतेच्या अधिकाराची दखल पहिल्यांदा घेतली घेतली तेव्हापासून खाजगीपणा हा विषय अधिक प्रबल होत गेला. तर अठराशे मध्ये ब्रिटिश न्यायालयाने व्यक्तिगत अधिकाराची दखल घेतली. पूर्व बाल्य पूर्व बाल्यावस्थेचा कालावधी कोणता आहे? तर दोन वर्ष ते सात व सहा वर्षापर्यंत. उत्तर बाल्यावस्थेचा कालावधी सहा वर्ष ते बारा वर्ष. बालविकासाच्या कोणत्या अवस्थेत शारीरिक वाढ मंद पण नियमितपणे होत असते? तर उत्तर बाल्यावस्थेत. किशोरावस्थेचा कालावधी कोणता आहे? तर बारा वर्ष ते वीस वर्ष. त्यानंतरचा प्रश्न बघा, दहा कलमांचा बाल हक्काचा जाहीरनामा केव्हा प्रसिद्ध करण्यात आला होता? तर वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठला दहा कलमांचा बाल हक्कांचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला होता. त्यानंतरचा प्रश्न, वेद वेदेंद्रिय बुद्धिमत्ता, अनुवंश परिवक परिपक्वता हे बोधात्मक विकासावर परिणाम करणारे कोणते घटक आहेत? तर जैविक घटक आहेत. अध्ययनाची संधी, आर्थिक दर्जा, खेळ खेळ उद्दीपकाचे वैविध्य, कुटुंब आणि समाज हे बोधात्मक विकासावर परिणाम करणारे कोणते घटक आहे? तर परिस्थितीजन्य घटक आहे. खेळातून बालकांचा नैसर्गिक विकास होतो असे कोणी सांगितले? ते फ्रोबेल यांनी सांगितले. त्यानंतरचा प्रश्न, बालकांचे खेळ व अध्ययन अनुभव दैनंदिन जीवनातील कृतीशी निगडीत असावे, क्रियाशील अध्ययन महत्त्वाचे आहे असे कोणी सांगितले? तर जॉन डुई यांनी सांगितले. खेळामुळे बोधात्मक विकासाला चालना मिळते असे कोणी सांगितले? ते पियाजे या शास्त्र शास्त्रज्ञांनी सांगितलं. त्यानंतर हे मानसशास्त्रज्ञ आहेत. खेळाडू सामाजिक आंतरक्रिया घडतात, खेळातून सामाजिक आंतरक्रिया घडतात असे कोणी सांगितले? तर व्हिगॉट्स्की यांनी सांगितले. प्रायोगिक मानसशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? तर विल्यम वुंट यांना प्रायोगिक मानसशास्त्राचे जनक म्हणतात. मानसशास्त्राची पहिली संशोधन प्रयोगशाळा कोणी व केव्हा स्थापन केली? विल्यम वुंट यांनी अठराशे अठराशे एकोणऐंशीला. त्यानंतर वर्तनवादाचा जनक कोणाला म्हणतात? जॉन बी वॉटसन यांनी म्हट यांना म्हटलं जाता जाते. मनोविश्लेषणाचा जनक कोणाला म्हणतात? तर सिगमंड फ्रॉइड यांना म्हटलं जातं. हे मा काही मा दोन तीन प्रश्न मानसशास्त्रातील आहेत, तर काही हरकत नाही. बोधात्मक मानसशास्त्र हे पुस्तक कोणी लिहिले? तर ॲलरिस निसर यांनी लिहिलं. त्यानंतरचा प्रश्न, भारताने रिकामी जागामध्ये कुटुंब नियोजन कार्यक्रम अधिकृतपणे स्वीकारला तर एकोणीसशे बावन्नला. हा प्रश्न महत्त्वाचा आहे. कुटुंब नियोजन कार्यक्रम केव्हा स्वीकारण्यात आला? तर एकोणीसशे बावन्नला अधिकृतपणे स्वीकारण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, कुटुंब नियोजन कार्यक्रम अधिकृतपणे स्वीकारणारा जगातील पहिला देश कोणता? तर भारत आहे. कोणत्या वर्षी कुटुंब नियोजन कार्यक्रमास कुटुंब कल्याण कार्यक्रम असे नवीन नाव देण्यात आले? तर एकोणीसशे सत्याहत्तरला. त्यानंतरचा प्रश्न, विधवांच्या विवाहासाठी नियोग पद्धती कोणी सुचवली? स्वामी दयानंद सरस्वती यांनी. त्यानंतरचा प्रश्न, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचनुसार कोणते अधिकार राज्य माहिती आयोगाला विहित नसतात? तर आरोपीस अटक करणे, आरोपीस अटक करणे महत्त्वाचा आहे तसा प्रश्न. संयुक्त राष्ट्र मानवाधिकार जाहीरनाम्याच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होण्याचा मान कोणत्या भारतीय महिलेस मिळाला होता? तर हंसा मेहता यांना. त्यानंतरचा प्रश्न, संयुक्त राष्ट्र आमसभेच्या आठव्या सत्राचे अध्यक्ष होण्याचा मान कोणत्या भारतीय महिलेस मिळाला होता? तर विजया लक्ष्मी पंडित यांना. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने शांततेसाठी एकत्र येणे याविषयीचा करार केव्हा केला?
तर एकोणीसशे पन्नासला केला होता. त्यानंतर माय एक्सपेरिमेंट विथ ट्रूथ ही पुस्तक कोणाची आहे? तर महात्मा गांधी यांची आहे. त्यानंतर ॲनिलेशन ऑफ कास्ट ही पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आहे. त्यानंतरचा प्रश्न, संघराज्य शासन पद्धतीचे सर्वात आवश्यक वैशिष्ट्ये कोणते आहे? तर संघशासन आणि राज्यशासन यांच्यात अधिकार विभागणी. त्यानंतरचा प्रश्न, जनतेचे मत विचारात घेऊन राज्यघटनेत बदल करण्याच्या पद्धतीचा अवलंब कोणत्या देशात केला जातो? तर स्वित्झर्लंडमध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, टी आर ए आय या शब्दाचा योग्य आद्याक्षर विस्तार सांगा. तर त्या अर्थ काय होत, म्हणजे पूर्ण विस्तार काय आहे? तर Telecom Regulatory Authority of India असा अर्थ म्हणजे पूर्ण रूप आहे त्याचं. भारतात माहिती तंत्रज्ञान कायदा केव्हा अंमलात आला? तर दोन हजारला. भारतातील पहिल्या परम संगणकाच्या विकासात कोणी महत्त्वाची भूमिका बजावली? विजय भटकर यांनी. महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने सर्व शाळांना सर्व विद्यार्थ्यांची माहिती कोणत्या संकेतस्थळावर नोंदविणे अनिवार्य केले आहे? तर जे सरळ संकेतस्थळ आहे त्यावर महाराष्ट्र सरकारने सर्व शाळांना सर्व विद्यार्थ्यांची माहिती या संकेतस्थळावर नोंदवणे अनिवार्य केलेलं आहे. कोणतं संकेतस्थळ? सरळ संकेतस्थळ. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील उच्च उच्च श साक्ष उच्च शिक्षणाच्या शिक्षण असेल या ठिकाणी, भारतातील उच्च उच्च शिक्षणाच्या क्षेत्रातील डिजिटल पुढाकार योजनेत कशाचा समावेश होतो? तर नॅशनल अकॅडमिकल डिपॉझिटरी डिपॉझिटरीचा समावेश होतो. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा समाजकार्याची प्रयोगशाळा आहे समाज. हा प्रश्न महत्त्वाचा नाही, हाही महत्त्वाचा नाही, कारण हे समाजशास्त्राचे प्रश्न आहेत. हा महत्त्वाचा आहे. पश्चिम बंगालमध्ये शशीप्रदा बॅनर्जीने राजा राममोहन राय यांचे अनुकरण करून कोणत्या समाजाची स्थापना केली? तर ब्राह्मो लघु समाज. त्यानंतरचा प्रश्न, अठराशे एकोणतीसमध्ये कोणत्या समाजसुधारकाच्या प्रयत्नाने सती प्रथा बंदी कायदा करण्यात आली? तर राजा राममोहन राय. विधवा विवाहाची सुरुवात कोणत्या समाजसुधारकांनी केली होती? तर महर्षी कर्वे यांनी. त्यानंतरचा प्रश्न, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षा वृक्षाची कत्तल कोणी थांबवली? तर सुंदरलाल बहुगुणा, जे चिपको आंदोलनाशी संबंधित आहे. इंग्लंड आणि अमेरिकेनंतर व्यावसायिक समाजकार्याची सुरुवात कोठे झाली? भारतात. हा महत्त्वाचा नाही आहे, हाही महत्त्वाचा नाही आहे, हा महत्त्वाचा आहे. बालविवाह बंदी कायदा केव्हा करण्यात आला? तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला. बालविवाह बंदी कायदा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला करण्यात आला. महत्त्वाचा आहे प्रश्न. हुंडाबंदी हुंडाविरोधी कायदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी केव्हा केव्हा लागू करण्यात आला? तर दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशीला. हुंडाबंदी कायदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी हा दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशीला लागू करण्यात आला. त्यानंतरचा प्रश्न, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये सोशल स्कूल ऑफ सोशल वर्कची स्थापना कुठे करण्यात आली? दिल्लीला. दिल्ली मुंबईत आमचे सरकार आमच्या गावात आम्ही सरकार ही घोषणा कोणाची आहे? तर देवाजी तोपा यांची, जे गड जे गडचिरोलीची मेंढालेखा येथील आहे. त्यानंतरचा प्रश्न, कुपोषणामुळे बालमृत्यूचे अधिक प्रमाण मेळघाटातील कोणत्या आदिवासी समुदायामध्ये आढळतो? तर कोरकू आदिवासी समुदायामध्ये. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या कायद्यानुसार चौदा वर्षा वयाखालील बालकांना काम करण्यास बंदी आहे? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कारखाना अधिनियमानुसार, एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कारखाना अधिनियमानुसार चौदा वर्षाखालील बालकांना काम करण्यास बंदी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, शरीर श्रमाची संकल्पना प्रथम कोणत्या नि निबंधाच्या लक्षात आली? तर टॉलस्टॉय हे होते त्या त्यांच्या लक्षात आली. त्यानंतरचा प्रश्न, सर्वोदयाची चळवळ महात्मा गांधीनंतर कोणकोणत्या समाजसुधारकांनी पुढे चालवली? तर त्यामध्ये विनोबा भावे, जयप्रकाश नारायण, काका कार्लेकर आणि दादा धर्माधिकारी यांचा समावेश होतो. कोणती? सर्वोदयाची चळवळ. जी जी केमध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मानवी मूल्यांची स्थापना, समान संधी, समन्वय, सर्वांचे कल्याण, परिश्रम, प्रेम व सहानुभूती, त्याग पुढीलपैकी कशाचे सात्विक आधार आहे? तर सर्वोदयाचे आहेत, म्हणजे जे सर्वोदय चळवळ आहे त्यांचे आहे ते. भूदान चळवळीस देशात सर्वाधिक जमीन कोणत्या राज्यातून मिळाली होती? तर बिहारमधून. भूदान चळवळीस महाराष्ट्रातून सर्वाधिक जमीन कोणत्या प्रादेशिक विभागातून मिळाली? तर विदर्भातून. धर्म ही समाजातील लोकांसाठी अफूची गोळी आहे असे कोणी म्हटले? तर कार्ल मार्क्स यांनी म्हटले. त्यानंतरचा प्रश्न, शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांकरिता एकोणीसशे सातला कोणते वसतिगृह स्थापन केले? Miss Clark boarding. Kolhapur संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे कोणी केले? शाहू महाराजांनी. कोणत्या वर्षी शाहू महाराजांनी आंतरजातीय विवाह कायदा यास मान्यता दिली? तर एकोणीसशे अठराला. एकोणीसशे पाचला भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? गोपाळ कृष्ण गोखले यांनी केली. मुंबईमध्ये एकोणीसशे आठला सेवा सदन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर रमाबाई रानडे यांनी केली. त्यानंतरचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन केव्हा केले? तर पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला. त्यानंतरचा प्रश्न, कोणता दिवस जागतिक महिला अत्याचार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो? तर पंचवीस नोव्हेंबर. त्यानंतरचा प्रश्न, भारतात स्वातंत्र्यापूर्वी कोणी किंडर गार्डन म्हणजेच बाल उद्यान के जी शाळेची स्थापना केली? तर ख्रिस्ती धर्मोपदेशकांनी केली. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे मुख्यालय कुठे आहे? तर दिल्ली या ठिकाणी आहे. सन अठराशे ब्याऐंशी त्र्याऐंशी या काळामध्ये बालविवाहाचा अभ्यास करून शासकीय नोकरीत अविवाहितांना प्राधान्य, बालविवाह प्र परिणामाचा समावेश पाठ्यपुस्तकी अभ्यासक्रमात करणे विवाहित विद्यार्थ्या विवाहित विद्यार्थ्यांना विद्यापीठीय परी परी परीक्षेत परीक्षेत अपात्र करणे या प्रमुख शिफारशी कोणी सुचविल्या? तर बेहेरामजी महाराणी बेहेरामजी मलबारी यांनी ह्या शिफारसी सुचवल्या होत्या. त्यानंतरचा प्रश्न, एकोणीसशे एकोणीसशे चोवीसमध्ये पुणे येथे कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना कोणी केली? तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना एकोणीसशे चोवीसला पुणे येथे केली. त्यानंतर बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर दोन हजार सहाला. त्यानंतरचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष कोणते वर्ष म्हणून जाहीर केले? एकोणीसशे पंच्याहत्तर वर्ष संयुक्त राष्ट्रसंघ, लक्षात ठेवायचा, संयुक्त राष्ट्रसंघ एकोणीसशे पंच्याहत्तर वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून जाहीर केले होते. त्यानंतर दिवंगत लताताई सकट यांच्या नावाने राज्यस्तरीय पुरस्कार कोणत्या क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांना देण्यात येतो? तर देवदासी कल्याण. त्यानंतर राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जात असते? तर चोवीस जानेवारीला. राष्ट्रीय कन्या सप्ताह म्हणजे राष्ट्रीय बालिका सप्ताह वीस ते सव्वीस जानेवारी या कालावधीत साजरा केला जात असतो. तर जागतिक कर्करोग दिवस कधी साजरा केला जातो? तर चार फेब्रुवारीला. प्रार्थना समाजाची स्थापना केव्हा व कोठे करण्यात आली? तर एकतीस मार्च अठराशे सदुसष्टला मुंबईमध्ये प्रार्थना समाजाची स्थापना करण्यात आली. त्यानंतरचा प्रश्न, प्रार्थना समाजाला तात्विक बैठक देण्याचे कार्य करणाऱ्या व्यक्ती पुढीलपैकी कोणत्या? तर न्यायाधीश महादेव गोविंद रानडे आणि डॉक्टर रा गो भांडारकर हे प्रार्थना समाजाला तात्विक बैठक देण्याचे कार्य करणारे व्यक्ती आहेत. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न, राष्ट्रीय निर्जंतुकीकरण दिवस कधी साजरा केला जातो? तर दहा फेब्रुवारीला केला जात असते. विज्ञानातील महिला व मुलींच्या मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? तर अकरा फेब्रुवारीला. त्यानंतरचा प्रश्न, सामाज जागतिक सामाजिक न्याय दिवस कधी साजरा केला जात असतो? तर वीस फेब्रुवारीला. महत्त्वाचा प्रश्न आहे, सामाजिक अत्याचारास बरी बळी ठरलेल्या बालविधवांसाठी बालहत्या प्रतिबंधगृह चालवणाऱ्या महाराष्ट्रातील पहिल्या आधुनिक महिला सुधारक कोण? तर सावित्रीबाई फुले. दोन हजार अकराच्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या अहवालाच्या आकडेवारीनुसार सर्वात जास्त माल बालमृत्यू कोणत्या देशात झाले? तर दोन हजार अकराच्या म्हणजे जे स दोन हजार अकराच्या संयुक्त राष्ट्रसंघाचा अहवाल आहे त्यानुसार सर्वात जास्त बालमृत्यूचे प्रमाण भारतामध्ये आहे. जागतिक मलेरिया दिवस कधी साजरा केला जात जातो? तर जागतिक मलेरिया दिवस म्हटलेला आहे, लक्षात ठेवायचं, जागतिक मलेरिया दिवस पंचवीस एप्रिल आणि आरोग्य दिवस असतो तो सात एप्रिलला असतो, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, जागतिक आत्महत्या प्रतिबंधक दिवस कधी साजरा केला जातो? तर दहा सप्टेंबरला. त्यानंतरचा प्रश्न, जागतिक रुग्ण सुरक्षा दिवस सतरा सप्टेंबर. जागतिक अन्न दिवस सोळा सप्टेंबरला. जागतिक शौचालय दिवस एकोणीस नोव्हेंबर. हा प्रश्न एका एक्झामला आलेला पण होता आधी कोणत्या तरी एक्झामला. जागतिक शौचालय दिवस एकोणीस नोव्हेंबर. त्यानंतरचा प्रश्न, राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस कधी साजरा केला जातो? दोन डिसेंबरला. भारताला पहिला ऑस्कर मिळवून देणारा प्रख्यात वेशभूषाकार कोण आहे? तर भानू अथय्या हे होते. त्यानंतर लष्करात उच्चपदी पोचलेल्या महाराष्ट्रातील पहिला महिला अधिकारी कोण? तर मा माधुरी कानिटकर ह्या आहेत, ज्या लष्करातील पहिल्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला अधिकारी आहेत लष्करात उच्चपदी पोचलेल्या डॉक्टर माधुरी कानिटकर. अशा पद्धतीने आपण काही ता अंगणवाडी मुख्य सेविकेच्या एग एक्झामला येणारे काही तांत्रिक घटक आणि काही जी केचे प्रश्न या व्हिडिओमध्ये बघितले आहे. आधी जेव्हा C D P O exam होत वस होत होती, महिला बाल विकास अधिकारी या पदाची एक्झाम होत होती, तेव्हा मी वन लाईनर स्वरूपाचे प्रश्न काढले होते. तर हे प्रश्न आपल्याला ह्या एक्झामला उपयोगी ठरणार आहेत, म्हणून हा व्हिडिओ इथं घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा आणि तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मांडत जा, त्याचं मी स्वागत करते. काल एक कमेंट होती, डब्ल्यू एच डब्ल्यू एच ओचे मुख्यालय कुठे आहे? तर व्हिएना या ठिकाणी आहे. तर ते सिली मिस्टेक झालं असणार ते टायपिंगमध्ये होत असते, कधी एखादा प्रश्न राहून जातो. जर असं काही तुम्हाला जर लक्षात आलं तर ते लक्षात आणून देत जा मला, म्हणजे बरं वाटतं ते लक्षात आलं तर. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.